जय जिनेंद्र सर्वांना. Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दोन प्रकारचे सांज्याचे पोळी.
खपली गहू आहे आणि याचा सांजा आहे. तुम्ही मिक्सरमध्ये किंवा गिरणीमध्ये ह्याला फोडू शकता, फोडून घेऊ शकता. हा 100 ग्रॅम सांजा आहे. ह्याला ते ते कढईमध्ये तेल घालून भाजलेलं आहे. ह्याला उपीटला भाजतो तसं भाजायचंय. कढईमध्ये 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. ह्याच्यात 100 ग्रॅम गूळ घालून घ्यायचंय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्याला वितळून घ्यायचंय. हे गूळ वितळलेलं आहे. आता याला गाळून घ्यायचंय. आता याला परत गरम करून घ्यायचंय. आता याच्यामध्ये सांजा घालून घ्यायचाय. ह्याला आता शिजून घ्यायचंय. हे शिजून झालेलं आहे. आता याला एका ताटात काढून घ्यायचंय. ह्याला असं पसरून थंड होऊ द्यायचंय. हे गव्हाचं पीठ आहे, याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. आम्ही लोण घातलेलं आहे. ह्याला चपातीच्या पिठासारखंच मळून घ्यायचंय. थोडस तेल. ह्याला मऊ असं मळून घ्यायचंय. हे झालेलं आहे. 10-15 मिनिटं झाकून ठेवायचंय. हे सांजा शिजवताना त्यात मीठ टाकायचं. आम्ही टाकणार नाहीये, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाकू शकता. ह्याच्यावर थोडं खोबरं किसून घालायचंय. 1 चमचा खसखस भाजून घ्यायचंय. आता याला सांज्यावर घालून घ्यायचंय. ह्याच्यावर जायफळ किसून घ्यायचंय. तुम्ही सुंठ पुडी घालू शकता. ह्याला मिक्स करून घ्यायचंय. ह्याला या कणकेला थोडं तेलाचा हात लावून मळून घ्यायचंय. ह्याचा एक गोळा घ्यायचा आहे. जसं पुरणपोळी करतो तसंच हे सांजेचं सारण ह्याच्यात भरून घ्यायचंय. ह्याला लाटून घ्यायचंय. आता तव्यामध्ये थोडं तेल सोडून घ्यायचंय. आता हे पोळी याच्यामध्ये टाकायची. ह्याला खरपूस भाजून घ्यायचंय. आता ह्याला पलटून घ्यायचंय. आता तेल लावून घ्यायचंय. आता ह्याला पलटी करून घ्यायचंय. ह्याला खरपूस असं भाजून घ्यायचंय. त्याला काढून घेऊया. अशा प्रकारे सगळे करून घ्यायचे. आता आपण याचा दुसरा प्रकार पाहणार आहोत. एक कढई ठेवलेली, त्याच्यावर तेल घालून घेतलेलं आहे. आता याला तव्यावर टाकून घ्यायचं. याला थोडंसंच भाजून घ्यायचंय. ह्याला पलटून घेतलेलं आहे. आता याला तेलात घालून घ्यायचंय.
ह्याला पलटून घ्यायचंय. ह्याला खरपूस असं तळून घ्यायचंय. या पोळ्या महिनाभर टिकतात. प्रवासाला वगैरे जाताना आपण हे घेऊन जाऊ शकतो. हे झालं, आता त्याला काढून घ्यायचंय. ह्याला एकदम कडक तळायचंय. ही झाली आपली सांज्याची पोळी तयार. हे मिरची आहे. ह्याची रेसिपी तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटेल. आणि हे टोमॅटोचं पापड आणि हे नाचणीचं पापड, या दोन्हीची रेसिपी तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटेल.
मी थोडं टेस्ट करून बघतो.
हे पाय किती खरपूस झालेलं आहे.
मी हे पण टेस्ट करून बघतो. वाव, खूप यम्मी. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.